गोकुळाष्टमी झाली की दुसऱ्या दिवशी असतो तो म्हणजे गोपाळकाला आणि गोपाळकालाच्या दिवशी सर्वजण उपवास सोडतात. गोकुळाष्टमीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. मग त्यामध्ये श्रीकृष्णासाठी अगदी मस्त असा सात्विक भोग तयार केला जातो. नैवेद्याची थाली, त्यामध्ये गोडाचा पदार्थ असलाच पाहिजे. असा सात्विक नैवेद्याचा बेत आज आपण बनवूयात. तर त्यासाठी सर्वात पहिले आता कृष्ण भगवानसाठी आपल्याला नैवेद्य बनवायचा आहे, तर त्यामध्ये दुधा दह्याचा हा वापर भरभरून झालाच पाहिजे. मग गोळाचा पदार्थसुद्धा आपण दुधापासूनच बनवूयात. दुधाची खीर वगैरे नाही बनवत आहे, बासुंदी तर अजिबात नाही बनवत आहे. याच्यासाठी आपण घेतलेला आहे इथे बघा दीड लिटर दूध. मी पॅकेटचं दूध वापरलं, पण तुमच्याकडे जर गाईचं दूध असेल तर खूप उत्तम, म्हशीचं मिळालं तरी चालेल. तर दीड लिटर दुधामधून आपण इथे असा एक अर्धा कटोरा भरून दूध बाजूला काढलं. त्यामध्ये घालतोय तीन चमचे भरून दुधाची पावडर, मोठा चमचा आहे बघा, आणि तीनच चमचे घालतोय कस्टर्ड पावडर. दुधाची पावडर यासाठी वापरली कारण आपण पॅकेटचं दूध वापरलं आहे आणि तुमच्याकडे जर फुल फॅट मिल्क असेल ना तर मग दूध पावडर नाही घातली तरी चालेल. त्या कटोऱ्यामध्ये मिक्स होत नव्हतं म्हणून मी या मोठ्या गंजुलीत घेतलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये लम्स वगैरे पडता कामा नये. इकडे बघू शकता तोवर दूधसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. इथे दूध आटवत बसायची गरज नाही, दुधाला छान उकळी आली की हे कस्टर्डचं दूध त्याच्यामध्ये घालून द्यायचं आणि आता सतत चालवा त्याला. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हो, आपण इथे फ्रूट कस्टर्ड बनवत आहे. खायला खूप छान लागतं आणि बनवायला अगदी सोपं. तर इथे बघू शकता दीड लिटर दुधासाठी मी एक वाटी साखर घातली. आता तुमच्याकडे जर जास्त गोड खात असतील तर साखरेचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. बघू शकता जसं आपण मिल्क कस्टर्ड याच्यामध्ये घातलंय ना, कस्टर्डची पावडर आणि दुधाची पावडर दुधामध्ये मिक्स करून ते घातल्यानंतर लगेच दोन मिनिटाच्या आत हे असं घट्ट व्हायला लागतं बघा. इथे आपण सुरुवातीला दूध घट्ट करून घेतलं नव्हतं, दूध आटवून घेतलं नव्हतं, पण तरीसुद्धा हे कस्टर्ड पावडर याच्यामध्ये घातली की लगेच हे घट्टसर व्हायला लागतं. पाच मिनटं झाले जेमतेम, आणखी एक दीड मिनटं शिजून घेऊयात. म्हणजे छान असं दाटसर झालं पाहिजे, बघू शकता. आणि हे थंड झाल्यानंतर यापेक्षाही घट्ट होईल. तर आता या स्टेजला आपण गॅस बंद करूयात आणि याच्यामध्ये घातले व्हॅनिला एसेन्स, काही इथे फ्रूट्स कट करून घेतले. हे पूर्ण थंड झालंय त्यानंतरच आपण याच्यामध्ये हे फळं घालतोय, ज्यामध्ये आहे सफरचंद, केळी, चिकू आणि अनार. मस्त डाळिंबाचे दाणे खूप छान दिसतात बघा. आता ते मी फ्रीजमध्ये ठेवलंय, छान थंडगार कस्टर्ड छान लागतं.
तोवर काय करूयात, इकडे भाताची तयारी करूयात. तर जिरा भात बनवते आज मी. त्यासाठी मी दोन वाट्या हे बासमती तांदूळ घेतला. या तांदूळाला पाच दहा मिनटं साईडला ठेवावं लागतं धुवून, तर मग आपण त्याला साईडला ठेवलं आहे. एक वाटण तयार करूयात, कारण आजच्या थालीमध्ये कांदा लसूणचा वापर होणार नाही, कारण नैवेद्याची थाली आहे, संपूर्ण सात्विकच जेवण बनणार. तसे श्रावणामध्ये कांदा आणि लसूण खाल्ला जात नाही, तर हे असं वाटण बनवा ज्यामध्ये आहे हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं आणि अद्रक. आता याचं मस्त असं आपण पाणी न घालता एक वाटण तयार करून घेतलं बघा. आता संपूर्ण स्वयंपाकामध्ये आपल्याला हे कामात येईल. इकडे मी हरभरे रात्री भिजू घातले होते, सकाळी त्याला कुकरला एक सिटी आणून शिजून घेतले, बघू शकता. आता आपण सुकी हरभऱ्याची उसळ बनवतोय. त्यासाठी कढईमध्ये तेल घालून घेऊयात. आता तुम्ही किती लोकांसाठी स्वयंपाक बनवताय त्यानुसार सर्व जिन्नस कमी जास्त करावं. तेल गरम झालं की मोहरी घातली, थोडंसं जिरं घालायचं. छान जिरा आणि मोहरी तडतडली पाहिजे. जिरं छान फुललं की तडका मस्त बसतो बघा कुठल्याही पदार्थाला. आता जे आपण वाटण तयार केलं होतं मिरचीचं ते घालून घेऊयात. जेमतेम एक चमचा भरून घातलाय, बघू शकता. एक दीड चमचा घातला तरी चालेल किंवा आपल्या तिखटानुसार घालावं. परत परत करून घ्यायचं. आता याच्यावरती आपण एक टमाटर चिरून घातलेला आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं अगदी थोड्या वेळासाठी, म्हणजे टमाटर कसं सॉफ्ट झालं पाहिजे. टमाटर थोडं सॉफ्ट झालं की त्याच्यावरती काही मसाले घालून घ्यायचे, जसे की मीठ, हळद आणि लाल तिखट. मीठ आणि लाल तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्स करून घेऊयात. थोडंसं परत परत करायचं, म्हणजे काय होते टमाटरसुद्धा आणखी सॉफ्ट होतं आणि हळदीचा सुंदर कलर येतो बघा तेलामध्ये भाजल्या गेली की. उकडलेले हरभरे घालूयात. आता या हरभऱ्यांच्या जागेवरती तुमच्याकडे जर छोले असतील तर तुम्ही या पद्धतीने सुके छोले बनवले तरी चालतील. बघू शकता मिक्स करून घेतलं. आता जास्त काही जिन्नस घालायची गरज नाहीये, म्हणून छोले मसाले घालून घेते, म्हणजे बाकीचे कुठले मसाले घालायची आवश्यकता नाही. एक चमचा भरून छोले मसाला घातला. एकदा मिक्स करून घेऊयात. हरभऱ्यांना छान चटपटा असा फ्लेवर यावा यासाठी आमचूरची पावडर घालते. जेमतेम अर्धा चमचा घातली असेल बघा. आमचूरची पावडर घालणं ऑप्शनल आहे, पण जर घातली तर चव छान येते. छान असे चटपटे लागतात बघा खायला, मस्तच. अगदी सुके असल्यामुळे आपण हे लो फ्लेमवरती झाकण ठेवून शिजून घेऊयात. तर चला इकडे आपण दुसरी भाजी बनवूयात, आलूचा रस्सा. तर त्यासाठी बघा मी इथे आलू उकडून घेतले होते. आता या रस्स्याला दाटसरपणा यावा यासाठी ही ट्रिक आहे बघा. यातलेच आपण दोन आलू कट केलेलेच साईडला काढून घेतले, म्हणजे एक अख्खा आलू काढलाय.
कढईमध्ये तेल घालायचं. जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही भाजीमध्ये तेल किंवा काही मसाले आपण आपल्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. थोडं तेल गरम झालं की नंतर आपण त्याच्यामध्ये हिंग घातलाय. हिंग छान असा फुलला पाहिजे बघा, म्हणजे त्याचा जो फ्लेवर असतो तो आपल्या भाजीमध्ये उतरतो. मोहरी घातली, मोहरीला सुद्धा सारख्याच पद्धतीने तळतळू द्यायचं. काहीही खडे मसाले जसं तेजपत्ता, येथे आपण एक बडी इलायची घेतली, सोफ घेतलेली आहे, जिरं घेतलं, लवंगा घेतल्या आणि हिरवी इलायची घेतली. आता हे खडे मसाले आपण या तेलावरती थोडे परत परत करून घेऊयात. आलूच्या रस्स्यामध्ये सोप जरूर घालून बघा, खूप छान चव येते बघा. जे वाटण तयार केलं होतं मिरचीचं ते घातलंय, जेमतेम एक ते दोन चमचे घातलं असेल बघा. मिक्स करून घेतलंय थोडंसं. आता घालतोय आपण याच्यामध्ये एक टमाटरची प्युरी, कारण भाजीमध्ये ना कांदा आहे ना लसूण आहे. टमाटरची प्युरी घातल्याने छान दाटसरपणासुद्धा येईल आणि चवसुद्धा वाढेल. ही भाजी पुरीसोबत खूप छान लागते बघा. आलूची पुरीवाली भाजी खूप अप्रतिम लागते. अशा नैवेद्याच्या थालीमध्ये किंवा झटपट तुम्हाला एखादी कुठली थाली बनवायची आहे त्यामध्ये ही भाजी तुम्ही आवर्जून बनवू शकता. बनवायला सोपी, खायला रुचकर, खूप चविष्ट लागते बघा. कढीपत्त्याची काही पानं घालून घेतली, थोडं मिक्स करून घेतलं. आता इकडे बघा, जे आलू आपण साईडला काढले होते त्याचं बघूयात. त्याला काय करायचं, हाताने असं कुस्करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं. हे पाणी थंडच पाणी घालतोय आपण. जेमतेम अर्धा ग्लासापेक्षाही कमी घातलं असेल बघा, तुम्हाला दिसतंयच. आता या पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करून घेऊयात. आता काही जण इथे म्हणतील हे चमच्याने करायला हवं होतं, पण आलू एवढा चमच्याने मॅश होत नाही बघा, म्हणून हाताने व्यवस्थित मॅश केलाय मी. आधी हात स्वच्छ धुवून घेतले होते. तसंच आपण नैवेद्याची थाली बनवतोय, म्हणजे आपण आंघोळ करून स्वच्छ हात धुवूनच स्वयंपाक बनवत असतो बघा. इकडे हा मसाला भाजला गेला होता, तर त्याच्यामध्ये मी मीठ घातलंय, हळद घातली आणि आता लाल तिखट घालते. जसं मी नेहमी सांगते की भाजीमध्ये मीठ आणि लाल तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालावं. मी इथे एक चमचा मीठ घातलंय, तीन चमचे मी लाल तिखट घातलंय, कारण आमच्या इथे थोडं चमचमीत खाल्लं जातं, छान असं तिखट खाल्लं जातं त्यानुसार. आणि कश्मीरी लाल मिरचीची पावडर घातली आहे बघा, त्यामुळे काय होते हे खूप सुंदर लाल कलर येतो याला. थोडं अरत परत केलं. आता उकडलेले आलू घालूयात. हाताने असे मॅश करून घालायचे, अनइवन म्हणजे याला कट वगैरे नाही करत बसायचं. पुरीसोबत ही भाजी खूप छान लागते आणि दिसते सुद्धा खूप छान.
असंच हाताने कुस्करून लहान मोठी फोडी झाले तरी चालतील, दिसतात मस्तच त्या. तर बघू शकता सर्वच आलू आपण याच्यामध्ये घालून घेतले. थोडंसं मिक्स करून घेऊयात. या स्टेजला गॅसची फ्लेम कमी करायची बघा, कारण याच्यामध्ये बा पाणी नाही घातलं आहे सध्याच, त्यामुळे मसाले जळू शकतात. आता जे आपण आलू पाण्यामध्ये कुस्करून घेतला होता ते घालून घ्यायचं. याने काय होते बघा, आपली भाजी एकसंधपणा येतो भाजीला. आलू एका इकडे पाणी एका इकडे असं होत नाही. छान दाटसर भाजी एकजीव होते मस्तच. आता हे सुद्धा याच्यासोबत मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यावरती पाणी घालून घेऊया. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण बनवलं होतं, टमाटरची प्युरी बनवली होती, त्याच भांड्यामध्ये पाणी घेतलं. पण गरमच पाणी घालायचं, वरतून सुद्धा पाणी घालतोय आपण थोडंसं. आता आवश्यकतेनुसार भाजीमध्ये पाणी घालायचं, जसं की आपल्याला किती रस्सेदार ही भाजी ठेवायची आहे. ही भाजी नाही जास्त रस्सेदार असते, नाही जास्त गाढी असते बघा, कारण ही भाजी आपण पुरीसोबत वाढणार आहे. अप्रतिम, बघू शकता सध्याच काय मस्त दिसते. थोडीशी मला दाट वाटली भाजी म्हणून मी पाणी वाढवलं. आता आपण याच्यावरती थोडं याला उकळी आली की याच्यामध्ये घालतोय गरम मसाला आणि आमचूर पावडर. गरम मसाला आणि आमचूर पावडरनी खूप छान चव येते. आता तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर किचन किंग मसाला घातला तरीही चालेल. आमचूर पावडर एकदा आलूच्या भाजीमध्ये घालून बघा, खूप चटपटी चव येते. स्पेशली पुरीसोबत जेव्हा तुम्ही ही भाजी बनवताना त्यावेळेस आमचूरची पावडर जरूर घालून बघा, फरक तुम्हालाच जाणवेल. कसुरी मेथी घातली बघा थोडीशी, मिक्स करून घेतलं. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम केली, झाकण ठेवलं. एक तडका बनवून घेऊयात. तर हा तडका आपण तुपाचा बनवतोय, तर मी एक चमचा भरून तूप घेतलेला आहे. या भाजीवरती तडका देणे ऑप्शनल आहे, पण दिल्यास भाजी अप्रतिम होते. आणि तो सुद्धा तुपाचा असला तर मग काही बोलायचीच गरज नाही, खूप छान लागते बघा तुपाचा तडका या भाजीवर घातल्या की ही भाजी. काहीच नाही, सिंपल तडका आहे. तूप गरम झालं, हिंग घातलंय, जिरं घातलंय आणि एक मिरची अशी पोटातून तोडून दोन तुकडे करून घातली. बस, बाकी यापेक्षा जास्त काहीच नको याच्यामध्ये. सिंपल तडका आहे. संपूर्ण फ्लेवर किंवा चव, सुगंध हा तुपाचा येईल बघा. इकडे भाजीसुद्धा मस्त झालेली आहे. गॅसची फ्लेम बंद केली तरीही चालेल. आता आपण याच्यामध्ये हा तडका घालून घेऊयात. वाव, अप्रतिम. आता लगेच याच्यावरती झाकण ठेवायचं बघा. म्हणजे काय होते, हा तुपाचा जो सुगंध आहे, हा जो स्मोकी फ्लेवर आहे तुपाचा, तो छान असा भाजीमध्ये उतरला पाहिजे, म्हणून झाकण ठेवून द्यायचं. चला लगेच आता जिरा भात बनवायला घेऊया. इकडे बघू शकता कुकरमध्ये मी थोडंसं तेल घातलंय. कुकर मोठा आहे, स्टँड छोटं झालं, कॅमेरा पकडायला कोणी नाही म्हणून असं दिसतंय. मी तुम्हाला सांगते जिरा भात लावणे अगदी सोपं आहे बघा.
अगदी एक चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की त्याच्यात जिरं घालायचं, एक तेजपत्ता घालायचा, दोन लवंग घालायची, थोडंसं मीठ घालायचं आणि जे आपण धुवून साईडला ठेवले होते तांदूळ ते घालायचे. आता जेवढे तांदूळ आहेत त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आणि छान असा भात शिजवून घ्यायचा. चला भातसुद्धा बनलाय, तर मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्यासुद्धा तळून घेऊयात. तर चला आता नैवेद्याची थाली लावूयात. बघू शकता श्रीकृष्णाची थाली आहे, त्याच्यामध्ये तुळशीचं पान हे आलंच पाहिजे. त्याशिवाय तुम्ही कुठलाही स्वयंपाक बनवा, कितीही छप्पन भोग बनवा, पण तुळशीचं पान जर त्या नैवेद्याच्या ताटामध्ये नसेल तर ते अधुरच राहील बघा. म्हणून तुळशीचं पान या नैवेद्याच्या थालीमध्ये जरूर जरूर ठेवावं. गोड दहीसुद्धा ठेवलंय आपण, कारण कृष्ण भगवानला, बाळगोपालला दही, दूध, लोणी खूप आवडतं, म्हणून गोडाचा पदार्थसुद्धा आपण दुधाचा बनवलाय आणि नैवेद्याच्या थालीमध्ये गोड दही बनवून ठेवलेला आहे. तर मस्त असा स्वयंपाक झालाय, नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे. अप्रतिम सात्विक वातावरण बघा घरामध्ये होतं. तुम्ही ज्या दिवशी देवासाठी नैवेद्य बनवताय किंवा देवाचे उपवास तापास, खूप छान वाटतं मनाला सुद्धा. आणि असा जर अगदी काही मिनिटांमध्ये जर ब-, स्वयंपाक बनवून तयार होत असेल तर आपल्याला सुद्धा चांगलं वाटतं. तर ही थाली अगदी सोपी आहे बघा, हाताखालचे पदार्थ आहेत, लगेच होणारे आहेत, म्हणून ही थाली तुम्ही या कृष्ण जन्माष्टमीच्या नैवेद्यासाठी जरूर बनवा आणि तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. आवडली असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. सोबतच आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडनं कृष्ण जन्माष्टमीच्या खूप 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 शुभेच्छा. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला खूप जास्त आवडली असेल, कारण कृष्ण भगवानसाठी आपण बनवलंय, देवासाठी जो नैवेद्य बनवतोय तो खूप आपण पवित्र मनाने आणि सात्विकतेनेच बनवतो. तर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन चमचमीत रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा.